I News.
Baglan तालुक्यात शेतकरी चळवळ आजही अबाधित असल्याने शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येणाऱ्या संस्थांचे काम व कार्य उल्लेखनीय आहे. आपणही शेतकरी संघटनेतून पुढे आलो आहोत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संस्थांना शासनाचा निधी देऊन शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचे भाग्य लाभले असल्याचे प्रतिपादन आमदार दिलीप बोरसे यांनी केले. सटाणा दक्षिण भाग विविध कार्यकारी सोसायटीच्या प्रांगणात आमदार निधीतून उभारलेल्या सभामंडपाचे उद्घाटन आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. सटाणा दक्षिण भाग सोसायटीचे इवलेसे रोपटे शेतकरी धुरीणांनी लावले. संस्थेचे सभासद, पदाधिकारी व कर्मचाऱ्यांनी आईप्रमाणे तिचा सांभाळ केल्यामुळेच संस्था वटवृक्षाप्रमाणे वाढली. त्या वटवृक्षाच्या सावलीत सभासद विसावले आहेत. पुढील काळात संस्थेला सोलर पॅनल व इतर शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या योजना राबविण्यासाठी कटिबद्ध राहील. आरम नदीवर केटीवेअर बांधण्याचा मानस असून शेती क्षेत्र सिंचनाखाली आणणे, devmamledar यशवंतराव महाराज मंदिर परिसराचा विकास करणे आदी कामे दृष्टिक्षेपात असून ती करण्याची हमी आमदार बोरसे यांनी यावेळी दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे माजी चेअरमन राहुल सोनवणे यांनी केले.
की सन्माननीय माजी खासदार सुभाषबाबा भामरे आणि विद्यमान कार्यसम्राट आमदार दिलीपसाहेब बोरसे ह्या महायुतीने, ह्या जोडगोळीने जो संस्थेच्या प्रती एक पालक म्हणून, एक बाप म्हणून, एक माय म्हणून जो आशीर्वाद रूपी प्रगतीचं एक पाऊल पुढे टाकण्याची संधी दिली, याबद्दल दोन्ही मान्यवरांचं संस्था, संस्थेचे सभासद, संस्थेचा परिवार, सटाणा पंचक्रोशी कदापि विसरू शकणार नाही असं हृदयपूर्वक योगदान या दोघं सन्माननीय खासदार साहेब, आमदार साहेबांनी दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षात खतांच्या गोणी घेण्यासाठी आलेला शेतकरी मोटरसायकलवरून चिखलात पडलेला मी बघितलेला आहे, सायकलवरून पडलेला बघितला आहे. चिखलात एक एक अर्धा अर्धा फुटापर्यंत पाय त्याचा चिखलात रुतताना मी सभासदांचा, शेतकऱ्यांचा मी बघितलेला आहे. अशा बिकट परिस्थितीमध्ये कॉन्क्रीटच्या माध्यमातून संपूर्ण संस्थेने तत्कालीन खासदार माजी मंत्री सुभाष भामरेंकडे आर्त हाक मारली की बाबासाहेब, ह्या संस्थेचा जो आवार आहे, या आवाराच्या कॉन्क्रिटीकरणासाठी काहीतरी योगदान आपण द्यावं. त्यावेळेस सगळेच निधी हा शासकीय नियमात बसत नसतो, परंतु काम करण्याची ध्यानात असली आणि काम करताच येतं, विकास काम करताच येतो, हे सन्मान्य आमदार साहेब आणि सन्मान्य खासदार साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. काही गोष्टी विकास करताना नियमांच्या पलीकडे जावं लागतं, पडद्याच्या आडून काही कामं करून घ्यायची असतात, परंतु त्याचं पुण्यफळ हे शेतकऱ्यांच्या माध्यमातून माझ्या लाडक्या आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना आयुष्यभर मिळत राहील अशी मला शाश्वती आहे.
तर माजी चेअरमन रामू तात्या सोनवणे व विद्यमान चेअरमन बाळकृष्ण देवरे यांनी आमदार बोरसे यांचा सत्कार केला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट विजय पाटील, यशवंत पाटील, भालचंद्र बागड, मनोहर देवरे, बाळासाहेब सोनवणे, प्रकाश अहिरे, तुकाराम सोनवणे, अमरचंद भांगडिया यांच्यासह संस्थेचे व्हाईस चेअरमन नागेश पाकळे, संचालक राजेंद्र बारकू सोनवणे, यशवंत सोनवणे, राजेंद्र अहिरे, बाबाजी सोनवणे, पांडुरंग सोनवणे, भिकानाना सोनवणे, बाजीराव सोनवणे, आनंदा सोनवणे, कलाबाई सोनवणे, मंगला सूर्यवंशी, अनिल सोनवणे, राजेंद्र गायकवाड, प्रताप सोनवणे, दिगंबर सोनवणे, सुभाष सोनवणे, शरद सोनवणे, भूषण सोनवणे, ऋषिकेश मोरे, पंडित खैरनार, अरुण खैरनार, सचिव सुनील देवरे यांच्यासह सभासद, शेती उत्पादन व तक्रार निवारण समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या दक्षिण सोसायटीचं काहीतरी ऋण आपण फेडावं आणि ते ऋण फेडावं असं मला कधी वाटलं नाही, कारण अनेक या दक्षिण भाग सोसायटीच्या ज्या दिवंगत नेत्यांनी ही संकल्पना मांडली, खरोखरच आपण भाग्यवान राहिलं पाहिजे की ज्या वेळेस आपल्या शेतकऱ्यांची अवस्था एका फिनिक्स पक्षाप्रमाणे होती आणि त्या पक्षाला कुठंतरी भरारी दिली गेली पाहिजे, म्हणून त्या धुरीदांनी या विना सहकार नाही उद्धार या संकल्पनेतून ही सहकार चळवळ आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्या या यशवंतराव महाराजांच्या सतनगरीत आला. महाराजांची भूमी ही तशी चमत्कारिक आहे, त्याचा आपण सर्वांनी अभ्यास घेतला आहे. सत्याला न्याय देणारं हे न्यायदान अशी आपली ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये चांगलं काम करावं म्हणून आजपर्यंत ते धुरींत झाले आपल्या या सटाणा दक्षिण भाग सोसायटीच्या पहिले स्थापनापासून तर आतापर्यंत. म्हणजे त्यांना कळतं की ही यशवंतराव महाराजांची भूमी आहे आणि इथं सत्य पद्धतीने सत्य मार्गाने काम करावं लागेल. आणि ते काम करत असताना आज आपल्या नावारूपाला आलेली आपली ही संस्था, या संस्थेचं योगदान तालुक्याला दिशा देणार आहे. दिशा देणारं, अनेक शेतकऱ्यांना प्रवाहात आणणारं हे आपलं दक्षिण सोसायटी, हिचा आदर्श घेऊन आज आपण जवळजवळ baglan तालुक्यातील 100-125 गावांमध्ये पोहोचलो. आणि ती 100-125 गावांमध्ये जी परिस्थिती पाहिली तर 1985 तर 1990 पर्यंत आपल्या या baglan तालुक्यातील आपल्या सर्व समाजाला खालच्या स्तरापासून तर वरच्या स्तरापर्यंत न्यायचं असेल तर ते फक्त सोसायटीच्या माध्यमातून होत होतं. आणि तो एक काळ असा होता की baglan तालुक्यात प्रत्येक गावाचं अर्थकारण हे सोसायटीवर अवलंबून राहायचे. आणि मग प्रत्येकाची नजर फक्त या सोसायटीचा चेअरमन कोण आहे, या सोसायटीचा सभासद कोण आहे आणि ते कशा पद्धतीने काम करतात त्यांच्यावर पूर्णपणे तालुक्याचं कंट्रोल असायचं. योगायोगाने कालांतराने राजकीय प्रवाह बदलले आणि त्यांची दुरावस्था होण्याच्या मार्गावर आले. पण आज आपण आपल्या नावारूपाला आलेली आपली ही संस्था एक चांगल्या पद्धतीने जिवंत ठेवण्याचं काम केलं. आणि ते जिवंत ठेवण्याबरोबर आमच्यासारख्या राजकारणी लोकांना वाटलं की आपला काहीतरी इथं खारीचा वाटा असला पाहिजे, म्हणून आमच्या पद्धतीने आम्ही काहीतरी योगदान देऊ शकतो. आपला प्रवास पाहिला, खरं म्हणजे आपण सर्व शेतकरी लोक तुमचे आशीर्वाद होते म्हणून शेतकरी चळवळीत भाग घेत असताना आणि त्या चळवळीतून पुन्हा शेतकऱ्यांना ऊर्जावस्थेत आणत असताना त्या चळवळीत नुसता संघर्ष नको पाहिजे म्हणून कुठेतरी सत्ताधारी पक्षाचे बाजू धरून आपल्याला विकास साधायचा आणि त्या विकासाच्या माध्यमातून माननीय आता प्रवक्त्यांनी सांगितलं की अनेक baglan तालुक्याचे विकासाचे कामं आपण केले आहेत. मग ते रस्त्यांचे असू द्या, पुलांचे असू द्या. खरं म्हणजे मी यशवंत तात्या आणि सर्व पांडुनाना तुम्हाला सर्वांना आवर्जून सांगतो की आपण न भूतो न भविष्य काही गोष्टी आपल्या या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये पाहिल्या नाही. उदाहरणार्थ अमरचंद भाऊची मिल आहे, तिथून जो आपला संघाचा पाठीमागचा जो रस्ता होता म्हणजे मार्केटकडनं जाणारा थेट आजनी सौंदाण्यापर्यंत, तो आशीर्वाद तुम्ही दिला. तुम्ही एका दष्ट्या कार्यकर्त्याच्या मागं उभे राहिले, एक दूरदृष्टी होती म्हणून चांगल्या पद्धतीने त्या रस्त्याचं काम आज चालू आहे. म्हणजे येणाऱ्या काही दिवसात मार्केटच्या तिकडच्या बाजूला म्हणजे मार्केटची जी संस्था आहे भिकानाना इथं आहे, तिकडच्या बाजूला त्या संस्थेच्या बाजूला आपण काहीतरी काही दिवसांनी आपली येणारी पिढी एक व्यापारी दृष्टिकोनातून त्या रस्त्याकडे पाहिजे अशा पद्धतीने व्हिजन घेऊन आज आपण आज या baglan तालुक्यात गेलो आहे. नुसतं शहरापुरतं धरलं तर आपल्या यशवंतराव मारुती ट्रस्टचे अध्यक्ष साहेब आहेत, बागड साहेब आहेत, त्यांनी ज्या ज्या वेळेस सूचना केल्या असतील त्या त्यावेळेस दिलीप बोरसे सारख्या कार्यकर्त्यांनी तंतोतंत पालन केलं आहे. येणाऱ्या काही दिवसात एक चांगलं आपलं देवस्थान हो म्हणून तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण भविष्यात लक्ष घालणार आहोत. मग तो सटाणा शहराचा बायपासचा प्रश्न असू द्या, सटाणा शहरातील रस्त्यांचे प्रश्न असू द्या, आपल्या माहितीसाठी सांगतो, आपण रस्त्यापासून तर गोरल्या नाला आपण ओळखतात, आपण गोरल्या नाल्यापर्यंत तर समोर म्हणजे त्याला एक छोटीशी हे घेतलाय, आता घेतलाय ना छोटीशी मोरी, म्हणजे अप्रोच होणारे जे जे रस्ते आहेत ते सुद्धा सटाणा शहरातून घेतले आहेत. अनेक योजना आपण या सटाणा शहरामध्ये उपलब्ध करून दिल्यात आणि तुमचे आशीर्वाद होते. खरं म्हणजे आम्हाला जन्म देणारे, राजकारणातला जन्म देणारं गाव हे यशवंतराव महाराजांच्या सतनगरीतील सर्व तुम्ही बांधव आहात. तुम्हाला चांगलं आठवत असेल, एक 300 लोकवस्तीमध्ये राहणारा दिलीप बोरसे या तालुक्याचा 1990 मध्ये उमेदवारी करतो आणि 1990 ते 1995 मध्ये तो या baglan तालुक्याचा आमदार होतो. हे आमच्या गावाचं वैभव नसून आम्ही ज्या सतनगरीमध्ये आमचं वास्तव्य होतं त्या सर्व कुटुंबाने आम्हाला साथ दिली आणि त्याचं परिपूर्ण फेड करण्यासाठी गेल्या 40 वर्षापासून आज आम्ही अहोरात्र या baglan तालुक्यात काम करत आहोत. अनेक बुजुर्ग नेते इथं बसले आहेत. सन्माननीय विजूबापू आता नाहीत, यशवंत ताते आहेत, पांडुराणा आहेत, रामू ताते आहेत, जिबूआबा आहेत, समोर बसलेले माझे सर्व गुरुजन आहेत. मी तुम्हाला एक विनंती करून सांगतो, या baglan तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय सुभाषबाबा भामरे आणि दिलीप बोरसेच्या माध्यमातून या 5 वर्षामध्ये झालं आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, या baglan तालुक्यात हरणबारी डावा कॅनल म्हणजे थेट हरणबारीपासून तर तवाड्यापर्यंत ते पोच कालवा करण्याचं काम आदरणीय सुभाषबाबा भामरे आणि दिलीप बोरसेच्या माध्यमातून झालं आहे. आज 1.5 महिने झाले पाण्याचा प्रवाह चालू आहे. तिथले शेतकरी आज आनंदाने आहेत. आज त्याचं जवळजवळ 12 वाजता आम्ही जलपूजन करणार आहोत. अनेक योजना आपल्या या तालुक्यात आणल्या आहेत आणि त्या योजना आणत असताना तुमचे आशीर्वाद पाहिजे. म्हणून भविष्यातून आता बाकीच्या नेत्यांनी सांगितलं की आता आम्हाला 50 लाख रुपये दिले, भविष्यातून आपल्याला पैसे मिळतील, 100% पैसे मिळतील, हा शब्द पण तुम्हाला देतो. पण आपल्याला काही सिंचनाचे प्रश्न सोडवायचे आहेत, आमच्याकडनं त्या गोष्टी राहून गेल्या. स्वर्गीय प्रवीणदादा आता नाही, त्यांचं एक मला नेहमी म्हणायचं की आपल्याला यशवंतराव महाराजांच्या पाठीमागं सुंदर असा केटीवर घ्यायचा आहे. आणि म्हणून तुम्हाला या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो, येणाऱ्या काही दिवसात भिकानाना आपल्याला यशवंतराव महाराजांच्या पाठीशी एक सुंदर केटीवेअर घ्यायचा आहे. त्याला कमीत कमी 5 कोटी रुपये लागतील आणि दुसरा केटीवेअर आपल्याला जिजामाता उद्यानकडे घ्यायचा आहे. म्हणून या सिंचनाच्या प्रश्नाकडे पण आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. अनेक विकासाचे कामं तुमच्या दक्षिण सोसायटीच्या माध्यमातून होत आहेत आणि त्याला चालना देण्याचं काम भविष्यातून आमदार या नात्याने मी करेल. मग ते ड्रोनच्या माध्यमातून जिथे निधी कमी पडत असेल तर तो निधी उपलब्ध करून देईल. आता सोलर प्लॅनच्या बाबतीत तुम्ही मला माहिती दिली, आपली जर जागा उपलब्ध राहिली असती तर आतापर्यंत आपण ते सुचवलं असतं. आपण आता जवळजवळ 15 ते 20 सोलर प्लॅन या तालुक्यात कार्यान्वित आहेत. आमचे मित्र पिंगळवाड्याचे यांनी सुंदर भाषण केलं, त्यांच्या गावामध्ये आजही सोलर प्लॅन 22 एकरामध्ये तयार होत आहे. म्हणजे असे अनेक योजना आपण या तालुक्यात आणत आहे. हे योगदान हे फक्त तुमच्या आशीर्वादाने मिळाले आहे. मी या निमित्ताने तुम्हाला एकच सांगतो की अनेक विकासाचे कामं करायचे आहेत. तुम्हा आपल्याला एक आदर्श दिला आहे, ज्या नेत्याच्या आदर्शावर हा baglan तालुका चालवायचा आहे. एक गटबाजी न करता, पक्षपाती न करता, मी असं म्हणत नाही की यशवंत तात्या काँग्रेसचे आहेत, इथं आमचे राष्ट्रवादीचे नेते आहेत, पांडुनाना आहेत, पण माझी तुम्हाला एक विनंती आहे, चांगल्याला चांगलं म्हणा. तुम्ही जिथं चांगला काम करणारा कार्यकर्ता असेल ना, त्या कार्यकर्त्याला फक्त आमच्याकडनं एकच विनंती आहे, तुम्ही फक्त चांगल्याला चांगलं म्हणा आणि नुसतं सटाण्यापुरतं म्हणू नका. मी आपल्या जिव्हाळ्याचा कार्यकर्ता आहे. काही दिवसांनी मी तुम्हाला एक baglan तालुक्याचं विजन देतो. खैरनार सर, आपल्या माहितीसाठी सांगतो, आमचे बंधू पण आहेत, की एक baglan तालुक्यात एक सुंदर प्रकारे ह्या वेळेस जो निधी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय सुभाषबाबा भामरे आणि दिलीप बोरसेच्या माध्यमातून या baglan तालुक्यातून जवळजवळ 2000 कोटी रुपये आम्ही आणले आहेत. आणि नुसतं 175 गावामध्ये चांगल्या पद्धतीने निधी आज आपण उपलब्ध करून दिला आहे. काही दिवसांनी एक चांगली बातमी येईल. 25-15 मध्ये जवळजवळ राज्यात पहिला निधी आणणारा एकमेव आमदार म्हणून हा दिलीप बोरसे आहे. हा काही दिवसांनी तुम्हाला अहवाल येईल आणि अनेक असे कामं तुमच्या आशीर्वादाने करणार आहोत. एकच माझी विनंती आहे, आपल्याला स्वच्छ कारभार ठेवायचा आहे, स्वच्छ दिशा ठेवायची आहे, स्वच्छ असे चारित्र्याचे कार्यकर्ते आपल्याला तयार करायचे आहे. आणि ते कार्यकर्ते तयार करताना ते बुजुर्ग लोकांनी ज्यावेळेस माझ्यावर 1990 पासून पाठीवर थाप मारली, आज आहेत रामचंद्र बापू आहेत, जिबाबाबा आहेत, जिबाऊ खंडू आहेत, अनेक मान्यवर नेते आहेत की ज्या वेळेस तुम्ही दिलीप बोरसेला वयाच्या काळू पाटील 21व्या वर्षी पाठीवर थाप मारली आणि आज माझं वय 60 आहे. दिलीप बोरसे कुठं चुकला असं जर तुम्हाला दिसत असेल तर दिलीप बोरसे राजकारण करणार नाही. मी गटातटाचं राजकारण करत नाही, मी नगरपालिकेचं राजकारण करत नाही, मी सोसायटीचं राजकारण करत नाही. जे निवडून येतील त्यांच्या मागे राहणारा उमेदवार जो असेल त्यांच्या मागे राहणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांना मदत करेल. अनेक योजना आपल्या सटाणा शहरामध्ये आणायच्या आहेत, त्या आवर्जून आपण आणूया. आणि पुन्हा आपण या निमित्ताने सांगतो की काही दिवसांनी आपल्या या सहकारी सोसायटीला फार चांगले दिवस येतील. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि सहकार मंत्री अमितभाई शहा ही एक ठराविक असं विजन वापरत आहे. काही दिवसांनी तुमच्याशी डायरेक्ट दिल्लीचा कारभार अटॅच होईल आणि दिल्लीच्या योजना तुमच्या दारापर्यंत येतील, म्हणून तुम्ही सहकारला कमी लेखू नका. काही दिवसातून भारताची अर्थव्यवस्था ही ग्रामीण भागातली जोडणारी ही फक्त सहकारी संस्था असते, ते त्यांच्या लक्षात आलं आहे आणि काही दिवसांनी त्याचा इफेक्ट तुम्हाला जाणवेल. म्हणून आशा सोडू नका. जास्तीत जास्त निधी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्या बांधावर पोच करण्याचं काम या सर्व विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून करण्यात येईल, हा शब्द देतो. आणि तुम्ही जो माझा सत्कार केला रामू तात्या, मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो की पुन्हा या सटाणा शहरामध्ये 1990 पासून जे आम्हाला प्रेम दिलं ते प्रेम आमचं कुटुंब कधी विसरणार नाही, हे आवर्जून सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.